महाविकास आघाडीकडून एकनाथ शिंदेंवर उद्धव ठाकरे आणि काँग्रेसकडून टीका होत होत्या, पण शरद पवार यांच्याकडून एकाही शब्दाने त्यांच्यावर कधीही टीका झालेली नाहीये. एकनाथ शिंदेंनी देखील कधीच पवारांवर टीका करण्याचा किंवा काही असं वेगळं वागण्याचा विचार शिंदेंनी देखील केला नाहीये. त्यामुळे शरद पवार यांचे एकनाथ शिंदेंवर असलेले विश्वासपूर्ण आणि मैत्रीपूर्ण संबंध तेव्हापासूनच स्पष्ट होऊ लागले होते. आणि सध्या शरद पवारांनी शिंदे यांची स्तुती करत त्यावर शिक्कामोर्तब देखील केलंय असं बोललं जातंय. शिंदेंनी मुख्यमंत्री काळात महाराष्ट्राची काळजी घेतली हे शरद पवार यांचं स्टेटमेंट राजकारणाला नवीन वळणावर घेऊन चाललंय, ज्यामुळे माध्यमांमध्ये त्याचे वेगवेगळे तर्कवितर्क काढले जात आहेत. पवारांची स्तुती ही केवळ शिंदेंच्या राजकीय भूमिकेचे प्रतीक बनलीय, ज्यामुळे त्यांच्यामधील मैत्री अधिक मजबूत झाल्याचं दिसून येतंय असं म्हटलं जातंय. यावर बारकाईने विचार केला तर शरद पवारांचा हा चालाक राजकीय खेळ आहे का असा देखील अनेकांच्या मनात प्रश्न येतोय. असं म्हणतात शरद पवार हे राजकारणातील कोणतीच गोष्ट सहज म्हणून करत नाहीत, त्यामागं नक्कीच काहीतरी मोठे डावपेच असतात. मग एकनाथ शिंदेंची केलेली स्तुती यामध्ये शरद पवार शिंदेंना कोणत्या जाळ्यात अडकवू पाहतायत तेच पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. तसं बघायला गेलं तर शरद पवारांनी जे भाजप सोबतचे नेते आहेत त्यांना दूर करण्यात पवारांनी हॅट्रिक मारली आहे. त्यात उद्धव ठाकरेंचे उदाहरण तुम्हाला माहितीच आहे. पवारांनी 2014 पासूनच ठाकरेंना बाजूला करण्याची फिल्डिंग लावली होती आणि तब्बल 5 वर्षांनंतर का होईना त्यांनी उद्धव ठाकरेंना भाजपपासून लांब नेलंच आणि मुख्यमंत्री पण केलं आणि शरद पवार हे भाजप शिवसेना ही युती तोडण्यात यशस्वी झाले. आता या उदाहरणावरून सध्या शरद पवार यांच्या डोक्यात काय सुरू आहे हे तुम्ही ओळखलंच असेल, पण तरीही असंच काहीसं शरद पवार यांच्या डोक्यात आहे का हे सध्या तरी ठामपणे सांगता येणार नाही. तसं तर पवार लगेचच कोणता डाव टाकत नाहीत आणि शरद पवारांची राजकीय कारकीर्द पाहिली तर ते कोणत्याही कारणाशिवाय कोणतीही गोष्ट देखील करत नाहीत हेही तितकंच खरं आहे. त्यामुळे शरद पवारांच्या मनात पुढची सगळी सूत्र कशी हलवायची याचं देखील पुरेपूर प्लॅनिंग झालंच असणार हे देखील आपल्याला ग्राह्य धरावंच लागेल. आता दुसरी गोष्ट जर पाहिली तर एकनाथ शिंदे यांच्याबाबत देखील तसंच काहीसं आहे. राज्य सरकार स्थापन झाल्यापासून आणि मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस बसल्यापासून एकनाथ शिंदे नाराज आहेत. एकनाथ शिंदे हे मंत्रिमंडळाच्या बैठकांना हजर राहत नाहीत, युतीमध्ये महत्त्वाच्या विषयांमध्ये हस्तक्षेप करत नाहीत, माध्यमांसमोर दिसत नाहीत, यावरूनच त्यांची नाराजी ही उघड उघड दिसतीये. त्यांच्या पक्षात देखील या नाराजीचे पडसाद उमटतायत आणि या सगळ्यामध्ये शिंदे हे शरद पवारांवर भाष्य करतात की शरद पवारांनी अनेकांना गुगली टाकली पण मला कधीही गुगली टाकली नाही, म्हणजेच या मागं देखील काहीतरी वेगळं समीकरण दिसतंय हे नक्की. अर्थात हे विधान जरी गमतीशीरपणे घेतलेलं किंवा केलेलं असलं तरीही राजकारणात सगळीच गमतीशीर होणारी विधानं गमतीत नसतात, तर त्यामागं काही ना काही अर्थ हा लपलेलाच असतो. याआधी एकनाथ शिंदे आणि पवार यांच्याकडून एकमेकांवर टीकास्त्र कधीही टाकलं गेलं नाहीये, पण कदाचित शरद पवार आता एक नवं जाळं शिंदेंवर टाकू शकतात अशी चर्चा आता होऊ लागली आहे. कारण एकनाथ शिंदे तर नाराज आहेत, महायुतीमध्ये ताळमेळ नाहीये, महायुतीकडून शिंदेंची नाराजी दूर करण्याचे काहीही प्रयत्न सुरू नाहीत आणि याचाच फायदा शरद पवार घेतील अशी सध्या चर्चा सुरू आहे.
नाराज असलेल्या शिंदे यांच्या भावनांना जर फुंकर घातली तर शिंदे नक्कीच पवारांच्या जाळ्यात अडकण्याची शक्यता आहे आणि असं जर झालं तर राज्यामध्ये पुन्हा काहीतरी वेगळं समीकरण तयार होईल. पण तसं बघायला गेलं तर सध्या तरी शिंदेकडून भाजप सोडण्यात येईल किंवा शिंदे भाजपला सोडतील असं चित्र दिसत नाहीये. एवढंच नाही तर सध्या तरी ती गोष्ट ही अशक्यच वाटतेय. पण तरीही शरद पवारांना अशक्य गोष्ट करण्यातच जास्त मजा येते असं देखील म्हणायला हरकत नाही. आणि याचमुळे शरद पवार यांची एक हालचाल आणि ते माध्यमांमध्ये टॉपला येतात. याचंच ताजंच उदाहरण म्हणजे सध्याचा सत्कार सोहळाच आहे असं देखील म्हणायला हरकत नाही. आणि सध्या शरद पवार आणि eknath shinde कार्यक्रमाला एकत्र येण्यानं एवढी मोठी काही राजकीय घडामोड घडली नाहीये, पण तरीही भाजपला वॉर्निंग देण्यामध्ये शिंदेंना यश आलंय असं देखील म्हटलं जातंय. पण दुसरीकडे शरद पवार यांच्या या कृतीमुळे उद्धव ठाकरे यांनी देखील रोखठोक भूमिका घेतली आहे. एवढंच नाही तर sanjay raut यांनी तर शरद पवारांवर टीका करायला देखील पुढचा मागचा विचार केला नाहीये. आता हेच शिंदेंचं सत्काराचं निमित्त महाविकास आघाडीत फूट पाडणार की काय याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. पण एकूणच शिंदेंना भाजपपासून दूर करण्याच्या या पवारांच्या जाळ्यात eknath shinde अडकणार का की याचा परिणाम महाविकास आघाडीवर पडणार हे येत्या काळात कळेलच. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.